सो फ्रेंड्स, हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही आलेलो आहोत सगळेजण आमचे माथेरानला. हे बघा आमचा अवतार, पाऊस येतो ना म्हणून आम्ही सगळ्यांनी रेनकोट घेतलाय.
आमचं बाळ दाखवा की.
हाय बाळ, उठलं का?
दिसलं कदू झोपली.
झोपली हो, झोपू द्या. हा हा, हे दोन घातले ते घातले.
मी आहे ना, मी आहे ना पण.
तू पण हाय बाई, सगळेच आहेत सगळेजण. आता ब्लॉग कंटिन्यू करा, आवडत लाईक करा, शेअर करा. तर मी पण फर्स्ट टाइम आले ब्लॉग माथेरानमध्ये. मला पण माहित नाही, मला फक्त इथे माहिती आहे की ट्रेन आहे, तर तिकडेच आम्ही फक्त. पण ते आता पा पावसामुळे ट्रेन पण बंद आहे. पण जर भेटली ते म्हटलं सहा वाजता चालू होईल, पण बघू जर झाली तर. सो ब्लॉग कंटिन्यू करा. सो आता आम्ही खूप सारे इथे फोटोज वगैरे काढलेत, तेव्हा ट्रेन नव्हती आणि आता आम्ही चाललेलो आहोत टॉय ट्रेन मध्ये बसायला सगळेजण. चला.
आशू, आम्ही आपण ट्रॅक्टर मध्ये बसणार.
हा, तनुची खूप सारी खूप इच्छा होती की टॉय ट्रेन मध्ये बसायचंय. सो आता आम्ही चाललोय. मग अशी बंद होती म्हटलं होतं, पण आता चालू झालेली आहे, पाऊस थांबलेला आहे. सो आपण जातोय. कदू म्हशे रडती नुसतीच, देऊ काय फटका,
गावापर्यंत तर जाऊ ना आम्ही.
नुसती रडती नुसती रडती. हे आहे टॉय ट्रेनचं स्टेशन. तो इकडे ट्रेन येणार आहे.
त्यामुळे ते गोरा आहे.
एक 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 घाबरू नको.
एक एक घाबरू नको.
मी बोलली होती ना मोठी मोठी.
तनू,
चलो.
हा
आमची ना, आमची ना.
व्हिडिओ काढू आपण ही वाली.
काय इथं खिडकी आहे.
काय? सो इथे थोडस शॉपिंग करण्यासाठी वगैरे आहे, खाण्यासाठी वगैरे. तर आम्ही ट्रेन मधून उतरून चालतोय. तर मित्रांनो आम्ही पूर्ण माथेरान फिरलो अर्ध्यापर्यंत. ट्रेननी ट्रेननी पण गेलो, चालत चालत बघितलं, पूर्ण पॉइंट बघितले. तर ते तीन पॉइंट मी तीन पॉइंट मी बघितले. पहिला पॉइंट होता कुठला? हनीमून पॉइंट, दुसरा वाला मलंग मलंग पॉइंट, तिसरा वाला पलंग पॉइंट.
दुसरं काय नव्हतं माथेरानमध्ये?
मी मला आवडलेले तीन पॉइंट होते हे.
राजी ना, राजी महत्वाचं.
हा.
दोन तास थांबून
दोन कणीस घेतले.
दोन मक्याचे कणसं घेऊन दोन माकडाला दिले.
मी दोन एक तासभर थांबले मी कणीस घ्यायला. ती बाई भाजत होती, भाजलं तिने पन्नास रुपयाला एक कणीस भाजलं त्यांनी, चांगलं लिंबू मीठ मिरची लावलं
पन्नास रुपयाला एक.
तनुला खाऊन दिलं नाही.
आणि तनुला सुद्धा खाऊन नाही दिलं. मी म्हटलं चला आपण पुढे गेल्यावर खाऊयात. पुढे दोन पावलं चालत चालत गेलो, माकड आला तरी हिसकावून घेऊन गेला. एकही कणीस मला खायला नाही भेटला.
वाईट वाटलं नाही ना.
लय वाईट वाटलं हो, लय वाईट वाटलं. मग नाही घेतलं मी दुसरं, परत पुढे आलं, कारण परत जरी घेतलं असतं परत तेच झालं असतं, हिसकावून नेलं असतं त्याने. मग आम्ही चालत चालत खाली आलो, जाम दमलो होतो. आम्ही सकाळी जेवण आणलं होतं आणि बाहेर पण तिकडे पण नाही थांबलो, कारण आम्ही घरून डबा डबा आणला होता.
जेवायला बसलो
मग आम्ही एक खाली उतरलो आणि एका ठिकाणी जेवायला थांबलो.
नेहमी जातो.
आणि आम्ही आता
आणि आणि जिथे गाडी पार्क केली तिथे जेवायला बॅग उचलणार आणि वरून दोन माकड रेडीच, कधी बिस्किटचा पुडा उचलतोय.
पावलं तुझं
आम्ही जेवणच कॅन्सल केलं.
ते पापी मित्र, ते पापी म्हणतात.
पापी म्हण नाही तर काय म्हण,
एक अन्नदान आहे, एक वस्त्रदान करायला जातं. मला दोन साड्या वाटायच्या.
तीन साड्या आहेत ना. सो आता आम्ही जेवण करतोय, जाम भूक लागली होती मला. सो आता आम्ही थांबलो होतो गाडीत सीएनजी भरायला. सो सीएनजी वगैरे भरला आणि आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या मावशीच्या घरी. माझी मावशी इथेच राहते नेरूळला. सो त्यांच्या त्यांच्या घरी चाललोय आम्ही आज. आम्ही डायरेक्ट मावशीच्या घरी आलो मगाशी. मला लक्षातच नाही ब्लॉग अर्धा घ्यायचा होता. डायरेक्ट जेवायला बसलो, आलो, फ्रेश वगैरे झालो. आणि मावशीने एवढा असं स्वयंपाक केलाय.
मच्छी दाखव, मच्छी पण दाखव.
आम्हाला आम्ही तिघे जण व्हेज आहेत, सो आम्हाला व्हेज साठी जेवण केलंय.
बांगडा फ्राय,
काय काय केलंय
बांगडा फ्राय, झिंगा, झिंगा मसाला.
अजून ते का?
हा, ते दाखव.
हा, हे ह्यांच्यासाठी केलंय स्पेशल आणि आमच्यासाठी हे वालं आहे.
काय झालं?
एवढं बनवलंय, आता संपवायचं कसं?
दोन्ही हाताने.
ते कुठं आणलं नाही कोळंबीचं?
हे काय आणलं मला तर तिला जाऊन चक्कर.
आता जेवण झालंय आणि इथे आमची आईस्क्रीमची तयारी चालू आहे. रुची इकडे बघ. हा
चॉकलेट आईस्क्रीम हे तू पण
हा येते.
तीन साड्या काढल्या बॉक्स मधल्या. मला म्हणलं ही साडी बनारस बनारसची स्पेशल साडी आहे बघा तुम्ही. बाबा म्हणलं त्यात तीन कुपन.
आता बघा किती गंमत होते.
मी त्याला म्हणलं अरे यात तीन कुपन आहेत. नाही नाही म्हणे असं कसं होईल, प्रत्येक साडीत एकच कुपन आहे, एका साडीची किंमत आहे सव्वीस साडेतीन हजार ते सव्वीसशे रुपये, साडी तर दीडशे रुपये.
तिला कसं फसवलंय त्या माणसाने ते सांगते तुम्हाला मी चोरून.
ठीक आहे जाऊ
तू त्याला माहिती माझ्याकडे अजून भारी साडी, तू मला तेवढं त्या मित्र साडी घेतली.
ऐक ना पुढे तर ऐक ना,
ऐक की तू.
मला ऐकत नाही माझ्यापाशी.
ते कुपन मी त्याने दुसऱ्या माणसाला फोन केला. मी एक जणाला अशा असं साडी गेलेली आहे, त्या तीन कुपन आहेत, मग त्यांना ते गिफ्ट तीन द्यायचे का एक द्यायचे? तर म्हणजे तुला कळत नाही का असं कसं झालं?
गौरवला. मग तिकडून तो म्हणे हा बरं झालंय तसं तर देऊन टाका तिन्ही पण. एक एक खोललं, हा स्पीकरला फोन, एक खोललं, एकावरती लागलं टीव्ही एलईडी.
स्पीकर होता का फोन? लावून आईला
मग म्हणलं एलईडी टीव्ही कुठे आहे? हे बघा समोर आहे. लावून मला घरात दाखवला. घरात बाबा घरात जाऊ नको, तू इथे थांब म्हणलं, मी लाईटीजवळ बाहेर आणते बाहेर.
चालू होता का? चालू होता का?
हा चालू होता.
आणि घरी घरी कोण होते? एकटी होती की कोण होतं?
नाही हरू होती, पण हरू गेली. भाऊजी होते, भाऊजी झोपलेले होते.
एकटं दोघं मग कोणाशी कोणाला बोलू?
अगं आम्ही तिघं होतो. मी आंघोळ करत होते, मला दुकानात जायचं होतं.
तिला ऑर्डर होती.
मी म्हणलं माझ्याकडे कसलाच टाइम नाही ते बघायला. मला म्हणले तुला बॅलिस्टर आहे, असू दे म्हणलं, मी नाही बघू शकत. हे बघा इथे सकाळ सकाळ आमच्या इकडे पाहुणा आलाय, म्हणजे मावशी इथे आमच्यासारखाच पाहुणा आलाय.
हातातला आमच्यासारखं
दे ना.
दे ना बाई. यो हातातून घेतोय पार.
हे पुढचा जा, पुढचा पुढचा ना ग, आरामशीर देतो, बरोबर घेतो तो.
उभा राहा.
झालं संपलं त्याचं.
आणि त्याला जर नाही आवडले ना, आपण भाकरी दिली ना, तो अक्षरशः टाकून देतो.
हा
बिस्किट दिलेलं आवडत नाही त्याला. चपाती एक चपाती. आज ब्रेड घेतलाय.
अगं त्याने पार हातातून घे, चोचीत घेतलाय हातातनं.
नाही तर एवढा आवडतो ना, एवढं मा- काव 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 कंटिन्यू
म्हणून तर मी तिला विचारायला गेले, तो नेहमी तुमच्याकडे येतो का? ती म्हणली हो.
जसे आपल्याकडे घरी येतात रोज.
तीन टाइम.
हा
आमच्याकडे तर राहायलाच आहे.
दर हे घे, हे घे. कशी रडते
हॅलो.
म्हण काका, म्हण काका, काका म्हण. कादंबरी काका काका का म्हण. तुझं असं आहे आणि मी तर जीन्स वरतीच आहे.
हिला घे
आता कशी वटी भरती काय माहिती.
हा काहीतरी घे ना. धर ग पर्स काढायला रेडी झालं. तुझी कोणती घेतली तू?
कोणती पण दे.
हो जाणू, तुम्ही घ्या ना लावा.
हो काय नको मला नको.
लांब ओढा लांब. काय बेल्ट पडलाय. मला दे का हातात ते. काय गोंधळ झालं ना ते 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 वाडगं आणलं बघ मी ते. हा ते दे.
तनु तू का हलवते तिथे बाळा खाली ये.
अजून एक लाडू असेल.
बरोबर आहे.
मी बघतीये.
काय म्हणणार ना?
हा देऊ मी? हा
काकाला उशीर होईल का?
यासाठी साडीला जे आम्ही घातलं ना.
खरे ओटी घ्यायला ना.
दिदे.
एकच ओढणी घ्यायची सगळ्यांनी आता काय.
हो.
आपल्याला
मी साडी घालणार आहे.
तुम्हाला साडी घाल.
ती बस साडी नेसते मावशी.
तिसऱ्या वेळेस आता दुसऱ्या वेळेस येशील तर ती काय घेऊन ये.
साडी
अजून एक मेंबर आहे तुमच्यामध्ये.
तुला पिशवी दे.
साडी
तुम्ही बसा.
एवढं प्रोफेशनल देणार ते.
चल चल.
कात्री
हा का?
ते.
ते करतो.
अरे नाही गाडी पण हात चालला होता.
तर पिशव्या द्या त्याला.
नाही, त्या पिशव्या ह्यांना द्या, त्या दोन पिशव्या इकडे द्या.
ते तिकडे दे. हे पॅकिंग चालू आहे हे.
ते कशात द्या देऊ शकता.
हे काय वस्त्रदान का?
हा, असंच नेऊन टाकायचं.
आता घरी जायचं असेल का मोठी घरी गेला जायचं.
ए.
पंधरा वर्षांनी आले की आठवीला जाऊ आलते मी.
चले मावशी काका, बाय बाय.
ये ये लवकर.
चला बाय दीदी, बाय.
बघ झोपलाय का?
छान लावला तिने टिक्का मस्त.
टिक्का मस्त लागलाय सगळ्यांचा. तर आता आमचा पाहुणचार वगैरे झालाय मावशीच्या इथे. अं, मावशीने आम्हाला काय म्हणतात, हा पाहुणचार साडी बिडी नेसून झालाय, जेवण बिवण फुल. आणि आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या घरी. जाताना चाललंय भुशी डॅमला थांबायचं, बट आता काय माहिती टाइम कसा काय.
मावशीला बाय बाय करायचं.
आतमध्ये फसल्या कोंबड्या, काय बाहेर फिरायला नाही मिळाले.
काय हा बघ ना, येऊन लावून
इथून राईट घेऊन लगेच.
इथल्या इथे एरिया तरी फिरला
देते.
हा, असं राईट मारा,
असतो ना.
हा.
मग पुन्हा फर्स्ट लेफ्ट येईल, डायरेक्ट सरळ जा.
ओके, चल येऊ.
चला चला, नीट जा, हळू चालवा गाडी.
हो हो.
बाय बाय.
चला.
करा
हो काय,
ये हर्षदा.
काका प्लॅनिंग.
हो नक्की नक्की, बाय.
गेले, बाय बाय.
हे.
हा काय लव लव चिक्की खा दे, चिक्की खा, चिक्की खा.
बघ ना, कप भरून चिक्की, कप भरून. नको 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 नको, एवढ्या एवढ्या मोठ्या चिक्क्या मी खात नाही.
एवढ्या
अगं कप भरून होतं चिक्की.
मारू नका.
हा हा
कार्यकर्ते.
काय बघ हातात काय, हिच्या हातात काय कद्दू काय. आता आम्ही सगळे उतरलो इथे भुशी डॅमला जायला. भुशी डॅमला आलोय आम्ही. मी तर पहिल्यांदा आली, हे पहिल्यांदा हे आले होते मागे, पण अं, तेव्हा किती वेळा आली? खरं बोलावा माणसाने.
आयुष्यातली दुसरी वेळ, खोटं काय बोलू नको.
हा, माझी तर पहिलीच आहे, पण अं, हे प- तेव्हा आले तेव्हा पाणी नव्हतं, पण आता बघू काय होतंय. चला.
आम्ही दिसतो का? नाही नाही, काय दिसत नाही. थांब, मी ब्लॉग घेतो, तुला नाही घेता येत.
दिसत नाही ब्लॉग मध्ये. हा है का नाही? चला, आपापली नाकं बंद करावीत. जरी तुम्हाला शेंगदाणे आणि मका याचा वास आला तरी
ते तुम्हाला मिळणार नाही.
नाही खाल्ले माकडांनी ते, त्यामुळं मी घेणार नाही आज पण.
काल पोटभर दोन कणीस खाल्ले देख माकडांनी. माकडांनी.
हा?
कुणी कणीस खाल्लेत काल पोटभर? माकडांनी.
तनुनी पोट
काय ग लेकरा सुद्धा दिलं नाही माझ्या.
नाही ग.
तरी आम्ही एवढा खर्च करून इथं इथपर्यंत आलेलो आहे आणि नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे असं एवढंच पाणी आहे.
आणि हे बघा धरणाचं पाणी, काहीच नाही, सगळं मोकळच आहे.
जसं आम्ही गेल्या टायमिंगला आलो होतो तसंच आहे बघा.
हो,
खूप खूप पाणी आहे.
ह्यांना पोहायला सांग बेबे याच्यात.
हे बघा विकास दाजी,
पाणी चालू आहे.
हे बघा विकास दाजी कपडे घेऊन आले.
कपडे.
तुम्ही घ्या चेंज करून चला.
हा, चेंज करून घ्या, चेंज करून घ्या ना.
आणि समुद्रावर पोहला ते बरं झालं असतं मुंबईमध्ये.
खरंय.
सांगितलं होतं मी, ऐकायचं नाही कधीतरी. बरी
नाही, माझा नाही.
कसं वाटलं तुला ते डॅमला येऊन?
छान छान.
कसं वाटलं?
छान छान. तिकडे तिकडे. छान छान.
छान वाटलं बाळा?
हा, छान वाटलं
छान कर,
छान वाटलं तुला
ना?
छान कर, छान कर.
येऊन इथं? तुला छान वाटलं इथं येऊन? नो नो. हा कादंबरी, तुला आवडलं का इथं?
हे आवडलं का? हा, आवडलं?
आवडलं? आवडलं का नाही आवडलं?
नाही नाही.
आवडलं का नाही आवडलं बाळा?
वा, छान आहे.
हे आवडलं, आवडलं, हसतंय.
तेव्हा खरं बोललो ना मी? हा ना बाळा?
काय नाही, डॅमला आले मी पहिल्यांदा आणि पाणी काहीच नाहीये, सगळं रिकाम आहे, मोकळच आहे. चुल्लूभर पाणी में डूब मरो.
मराठी इच्छाच गेली. ते बस इथं का तू?
ए, चप. ए, फटके देऊ काय? आता आम्ही डॅम फिरून वगैरे आलो रिटर्न. आता काही बघण्यासारखं नव्हतं, बोर झालं. माथेरान पण एवढं काही नव्हतं, बोर झालं तिथे पण. अं, तेवढं मावशीच्या घरीच बरं वाटलं. सो आता आम्ही आमचं आवरून निघालो घरी आणि व्लॉग इथेच एंड करते. व्लॉग कसं वाटला लाईक कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
अयो म्हैस बघ डायरेक्ट.
दात आहे का दात?
ही करी
गाडीचा
हे बघ, त्या गाडीने सगळी गाडी चेंबवली, प्लस त्यांना एवढं चेंबवले.
त्या गाडीचा नंबर घे. तो माणूस पण चेंबवलाय.
आम्ही फास्टॅगला थांबलो होतो इथे. मग मुंबई एक्सप्रेस हायवेला इथे त्यांचा पाय ना पाय गेलाय पूर्ण.
सर, असं नाही.
नाही, मी मी फास्टॅग डायरेक्ट भाडा कधी म्हणते फास्टॅग मध्ये कमी होते म्हणून रिवर्स घ्या.
आणि माणूस
काय इथं त्यांनी लॉक केलं ना, म्हटलं मागे गाडी नाही वाटत. ती गाडी तिकडे फिरवली.
एक गाडी आली होती, ती तिकडे फिरवली. माणूस बघतोय. हे बघतात ना गाडी, हे गाडी बघतात, माणूस बघतोय, गाडी बघतायत.
अहो पण तुम्हाला अंतर कळलं पाहिजे, अंतर कळायला पाहिजे होतं तुम्हाला.